ही संस्था नविन सुभेदार नागरी सहकारी पतसंस्था ही शहाऐंशी सत्याऐंशीमध्ये सुरू झाली. त्यावेळी प्रत्येक गरजू लोकांना लोनसाठी धावपळ करत लागे, परंतु त्यांना इथून तिथून लोन मिळत नसल्यामुळे त्याचा एक निष्कर्ष समोर आला की आपण एक गरीब लोकांसाठी संस्था ओपन केली पाहिजे, त्या लोकांना गोरगरीब लोकांना त्याचा फायदा होईल. आपण त्यासाठी ठेवी, बचत ठेव, त्यानंतर पिग्मी ठेव अशा प्रकारच्या ठेवी घेऊन आपण त्यातून लोकांना कर्ज वाटप करतो. त्यानंतर आपण तो व्यवसाय केला. पहिली संस्था शहराची होती, त्यानंतर ती वार्डाची झाली.
अच्छा.
नाही, पहिली ती वार्डाची होती, मग शहराची झाली, शहरानंतर ती जिल्ह्याची झाली, जिल्ह्यानंतर ती झाली एकदम स्टेट लेवलची.
अच्छा. आपल्याला काय
बऱ्याच गोष्टी असतात की कायद्याच्या चाकोऱ्या काढून काम करणे आणि बऱ्याच लोकांचे आरोप असतात, त्यांना सुद्धा त्याबद्दलची आपण माहिती देणे, ह्या सर्व गोष्टी घडत असतात.
सोबतच यांची.
त्यांना सुद्धा प्रशिक्षण देणे आणि सर्व गोष्टी. असं आपल्याकडे जे येणारे ग्राहक असते हे साधारण ते घरचे लोक असतात, काही मोठे लोक असतात. आपल्याकडे जे कर्मचारी आहे हे एकदम प्रेमाने एकदम त्यांना सामावून घेऊन आणि त्यांना प- त्याचे प्रॉब्लेम असेल त्या सर्व गोष्टी त्यांना समजून सांगण्यास ते तत्पर आहे.
आज
माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व जेवढ्या लोकांनी मला शुभेच्छा दिल्या, मी त्यांनी माझी ह्या वर्षात म्हणजे दरवर्षी आठवण काढून ते मला शुभेच्छा देतात, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभारी आहे. आपला असं विचार आहे की आता जी आपली नविन सुभेदार सहकारी पतसंस्था जी आहे ती आता एक मल्टी स्टेटकडे वाटचाल करत आहे, ते आपले संकल्प आहे. त्यानंतर आपल्या अजून काही दहा ब्रँचेची परमिशन मिळाली आहे, त्या त्यांच्या परमिशनच्या मार्फत आपल्याला लोकांना, गरजू लोकांना लोन वाटप करणे आणि त्यांच्या परिपूर्ण अ, अडचणी दूर करण्याचे आपले संकल्प. तसेच संस्थेची श्रीराम निवास योजना सुरू आहे. एक आपल्या अनंतनगरला आणि एक वंजारी नगरला to be C flat scheme चालू आहे. भविष्यामध्ये आपण एक नरसाळा येथे एकोणीसशे स्क्वेअर फीट जागा विकत घेतलेली असून त्यावर सभासदांकरता.